नमस्कार स्वामी भक्त हो, लेक स्वामींची या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. श्री दत्त प्रबोध कथासार अध्याय चौथा. श्री गुरुदेव दत्त. स्त्रियांना न विचारता तिघेही देवघरातून अनुसयेच्या आश्रमात आले होते. बरेच दिवस झाले, परंतु आपले पती घरी आले नाहीत हे पाहून त्या अत्यंत चिंतातूर झाल्या. त्यांनी आपापल्या सेवकांना तिघांना शोधून आणण्यासाठी सर्वदूर पाठवले, परंतु देवाचा शोध त्यांना कुठेही लागला नाही. त्या जास्तच घाबऱ्या झाल्या. एके दिवशी सावित्री चिंतातूर मनस्थितीत पार्वतीकडे आली व तिला म्हणाली, हे बाई, आपले प्राणेश्वर कोठे गेले? आपल्यावर राग धरून आपणास सोडून दूर का निघून गेले? सर्व त्रिभुवन शोधले, परंतु त्यांचा पत्ता लागला नाही. कुणीतरी त्यांचा शोध आपणास सांगेल का? चल, आपण लक्ष्मीला जाऊन विचारू. तिला काही माहीत असल्यास ती आपणास सांगेल. एवढे बोलून त्या दोघीही विमानात बसून वैकुंठास आल्या. तेथील वातावरण अत्यंत उदास होते. त्या विमानातून खाली उतरल्या व रमेश जाऊन भेटल्या. प्रत्येकी आपापली हकीकत रडत रडत एकमेकीस सांगितली. त्या अत्यंत शोक करू लागल्या. तेव्हा पार्वती म्हणाली की व्यर्थ शोक आता आपण करू नये. आपल्या पतिदेवांना शोधून आणण्यासाठी काही योग्य उपाय शोधून काढावा. त्यावर तिघींनीही आपण आपल्या पतींना शोधून आणण्यासाठी काय काय केले याचे निवेदन केले व शेवटी म्हणाल्या, एवढे करूनही प्राणेश्वरांचा शोध कोठेही लागला नाही. तितक्यात पार्वतीला एक कल्पना सुचली व ती त्या दोघींना म्हणाली, तुम्हाला काही आठवते काय? नारदाने अनुसूयेसंबंधी गौरवोद्गार काढल्यावर आपण त्यास शाप देणार होतो. त्यावेळी तो आपणास दटावून निघून गेला होता. त्या रागावर आपण आपल्या पतींना वश करून अनुसूयेचे सत्वहरण करण्यास सांगितले होते. त्याचकरता आपले पती आपणास न कळविता अनुसूयेकडे गेले असतील. त्यावर त्या दोघी म्हणाल्या, तुझे म्हणणे बरोबर आहे, परंतु आपल्या सेवकांनी त्रिभुवन शोधले, कोठेही त्यांचा ठावठिकाणा नाही. हे फार मोठे आश्चर्य आहे. हा नारद मोठा कळलावे आहे. त्या दिवसापासून तो एकदाही आपल्याकडे आला नाही. तो जर आला असता तर त्याने खात्रीने आपणास त्यांचा शोध लावून दिला असता. अंबा म्हणाली, नारदास आपल्या शापाची भीती वाटत आहे, म्हणून तो आपल्यासमोर येण्यास धजावत नाही. मग त्या तिघीही एकांती बसल्या व विचार करू लागल्या की काय करावे व आपल्या प्राणेश्वरांना शोधून काढावे. त्यांनी त्याकरता उग्र तप करावे असे ठरवले व त्या तप करण्यास तपोवनात निघून गेल्या व तप करू लागल्या. तीर्थाटन करीत करीत नारद स्वर्गाला आला. तेव्हा तेथे कोणीही नव्हते. तेथून तो कैलासास आला. तो इकडे तिकडे पाहू लागला तर तेथे सर्व दूर अगदी शांत शांत होते. पुढे गेल्यावर त्याला नंदिकेश्वर दिसून आला. त्याने त्यास शिवपार्वती कोठे गेली आहेत म्हणून विचारले. नंदिकेश्वर म्हणाला, तुम्हाला काय सांगावे, बरेच दिवस झाले परंतु शिव घरी आले नाहीत म्हणून पार्वतीचे मन उदास झाले. त्याचप्रमाणे सावित्री, लक्ष्मीचे पतीसुद्धा घरी न आल्यामुळे त्या तिघीही तप करण्यास वनात निघून गेल्या आहेत. हे ऐकून नारद हसू लागला व म्हणाला, परमेश्वरी लीला अगाध आहे. ती आपणास कधीही कळणार नाही. त्यांना कितीही अभिमान झाला होता. त्यामुळे त्या स्वतः संकटात सापडून आपल्या पतींनासुद्धा संकटात टाकले. इतके म्हणून तो त्या तिघींना भेटण्यासाठी तपोवनात आला. त्यांचे तपाचरण पाहून त्याने त्यांना नमस्कार केला. नारदास पाहताच त्या म्हणाला, वा, तू कुठून आलास? तू तुझ्या वडिलांना कोठे पाहिलेस काय? आमच्या पतींना जाऊन बरेच दिवस झाले, परंतु त्यांचे काय झाले हे आम्हास कळत नाही, म्हणून तुला विचारित आहोत. नारद विनोदाने म्हणाला, मी पाताळास गेलो होतो. मी त्यांना तेथे पाहिले नाही. तुम्ही तरी त्यांचा शोध केला होता काय? त्यांना घरातून निघून जाण्याचे काय कारण घडले? त्या म्हणाल्या, आम्हाला तरी बाई त्यांचे जाण्याचे काही कारण दिसत नाही. नारद म्हणाला, असे कसे होईल? काही घडल्याशिवाय ते असे एकाएकी निघून कसे जातील? आजपावेतो असे कधी झाले नाही. अंबा म्हणाली, हे नारद, मला एक आठवते आहे की मागे जेव्हा तू आमच्याकडे आला होतास त्यावेळेस अनुसूयेची स्तुती फार केली होती. ती ऐकून आम्हास तिचा फारच मत्सर वाटला. तिचे सत्वहरण करण्यासाठी आम्ही आमच्या पतीची मनधरणी केली होती व तो त्यांच्यापासून अनुसूयेचे सत्व हरण्या हरण करण्याचे वचन घेतले होते. काही दिवसानंतर एकाएकी तिघेही उठून निघून गेले. आता त्यांच्याशिवाय ही काया तरी कशासाठी ठेवावी? नारद म्हणाला, मी तुम्हास अनुसूयेची महती आधीच सांगितली होती. तिच्या तेजापुढे सूर्याचे तेज फिके आहे. तेथे ब्रह्मा, विष्णू, महेश काय करणार? जर ते तिचे सत्व हरण करण्यास गेले असतील तर तिने त्यांना शापले असेल. नारदाचे हे उद्गार ऐकून त्या तिघींना दरदरून घाम सुटला. थरथर कापू लागल्या. मनात अत्यंत भयभीत झाल्या. त्या नारदास म्हणाल्या की, आम्ही तुला शरण आलो आहोत. कृपा करून अत्री आश्रमात जाऊन त्यांचा शोध घेऊन ये. नारद म्हणाला, तुमची आज्ञा मला शिरसावंद्य आहे. मी त्यांचा शोध करण्यास जातो, परंतु परतून आलो तर भाग्य. कारण जर अनुसूया क्षोभती असेल तर त्यांचा शोध घेताना ती मलासुद्धा शाप देईल म्हणून भीती वाटते. इतके बोलून नारदाने त्या तिघींना प्रदक्षिणा घातली व तो तेथून निघून गेला. अत्री आश्रमास आला. नारायण नामाचा ध्वनी ऐकून अनुसूया लगबगीने बाहेर येऊन तिने नारदास आदराने आत नेऊन त्यांचे पूजन केले. आपल्या तिन्ही बाळांना आणून नारदाजवळ निजविले. नारदाने त्या तिघांना पाहून अंतरीची खूण ओळखली. ब्रह्मा, विष्णू, महेश यांना पाहिल्यावर त्याला संतोष झाला. तो अनुसूयेस म्हणाला, बाई, तू धन्य आहेस. तुझ्यासारखी भाग्यवान या जगात दुसरी झाली नाही. प्रत्यक्ष परमेश्वरांनाच तू आपल्या स्वाधीन करून ठेव ठेवले आहेस. अनुसूया म्हणाली, हे मुनिवर्या, ही तुझीच कृपा नव्हे काय? ही बाळे मला मिळण्यासाठी तूच उपाय योजला नाही काय? आता तुझे येणे कोठून झाले ते मला सांग. नारद म्हणाला, मी स्वर्गलोकातून तुझ्याकडे येत आहे. अनुसूया म्हणाली, स्वर्गलोकीची ही तिन्ही बाळे येथे सुखात आहेत, परंतु त्यांच्या कांता तेथे कशा काय आहेत? नारद म्हणाला, मी तिन्ही देवलोकात गेलो होतो. तेथे सर्वदूर अत्यंत उदास शांत आहे. तेवढ्यात मला नंदिकेश्वर भेटला. त्याने मला उमा, रमा व सावित्री या तपास गेले आहेत म्हणून सांगितले. तपोवनात जाऊन मी त्यांची गाठ घेतली. त्या अत्यंत दीन झाल्या आहेत व खडतर तप करीत आहेत.
त्यांचा सर्व अभिमान विरून गेला आहे. त्यांनी आपल्या पतींना शोधून आणण्याची मला विनंती केली आहे. तरी हे माते, त्यांना त्यांच्या पतीस भेटविण्याचे कृपादान मला द्यावे. तुझी आज्ञा होत असल्यास मी त्या तिघींना मी येथे घेऊन येतो. तुला पण त्यांचे दर्शन घडेल. इतके बोलून नारदाने अत्री अनुसूयेस नमस्कार केला व तो स्वर्गलोकी निघून गेला. अध्याय चार समाप्त. श्री गुरुदेव दत्त.